नमस्कार मित्रांनो, मी उदय लाड पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांचा आवडत्या यूट्यूब चॅनल शेती मित्र वर. व्हिडिओ पाहणाऱ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, थंबनेल पाहितलं, टायटल वाचलं. होय मित्रांनो, सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवांचा सर्वात महत्त्वाचा सवाल काय, देशांतर्गत बाजारामध्ये आता सोयाबीनच्या भावातील तेजी या ठिकाणी संपली. होय मित्रांनो, हा सध्याच्या कंडिशनचा सर्वात महत्त्वाचा सवाल आहे. काय देशांतर्गत बाजारामध्ये आता सोयाबीनच्या भावातील तेजी या ठिकाणी संपली, हा सवाल तुमच्या मनातला आहे, हा सवाल माझ्या मनातला आहे. आज भारतवर्षातील सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधव या ठिकाणी विचारत आहे, काय देशांतर्गत बाजारामध्ये आता सोयाबीनच्या भावातील तेजी या ठिकाणी संपली. या प्रश्नाचं अचूक उत्तर जाणून घेण्यासाठी आपण सर्वांनी हा व्हिडिओ आता सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहावा. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना जर आपल्याला मनापासून आवडला तर जरूर या व्हिडिओला या ठिकाणी एक लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पाठविण्यासाठी या व्हिडिओला जरूर या ठिकाणी शेअर करा. सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो. तर बघा मित्रांनो, सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवांचा सर्वात महत्त्वाचा सवाल काय, देशांतर्गत बाजारामध्ये आता सोयाबीनच्या भावातील तेजी या ठिकाणी संपली. या प्रश्नाचं अचूक उत्तर जाणून घेण्यासाठी सध्या देशांतर्गत आणि आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये सोयाबीनची बाजारभाव पातळी कशी आहे, सध्या देशांतर्गत आणि आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये सोयाबीनची मागणी आणि पुरवठ्याची स्थिती कशी आहे, या सर्वांचा भविष्यात सोयाबीनच्या भावावरती कसा परिणाम होणार आणि या सर्वांच्या परिणामाचा काय अर्थ आहे की काय काय देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनच्या भावातील तेजी संपली.
या प्रश्नाचं अचूक उत्तर घेण्यासाठी सध्या आंतरराष्ट्रीय बाजाराचं परिदृश्य बघणं गरजेचं आहे. आंतरराष्ट्रीय बाजाराचा विचार केला तर आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये सोयाबीनचा भाव साडे अकरा ते बारा डॉलर प्रतिबुशेलच्या दरम्यान आहे. आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये सोयाबीनचा भाव साडेतीन वर्षाच्या निच्चांकी स्तरावरती आहे आणि आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये सध्या ब्राझील, अर्जेंटिना, पॅराग्वे आणि उरुग्वे या चारही देशांची सोयाबीनची निर्यात मोठ्या प्रमाणात वाढत आहे. म्हणजे आवकेचा दबाव जागतिक बाजारामध्ये दिसत आहे. यामुळे जागतिक बाजारात सोयाबीनचा भाव घसरणार देखील नाही आणि सोयाबीनचा बाजारभाव सध्या जास्त वाढताना सुद्धा दिसणार नाही. आता देशातील बाजाराचा विचार केला तर देशातील बाजारामध्ये सोयाबीनची बाजारभाव पातळी ही चार हजार दोनशे ते चार हजार पाचशेच्या दरम्यान आहे. या बाजारभाव पातळीचा सध्या जर विचार केला तर ही सुद्धा साडेतीन वर्षाच्या निच्चांकी स्तरावरती. आता जो सोयाबीनचा बाजारभाव सध्या दिसत आहे याच्यामध्ये तुम्हाला माहिती आहे की सोयाबीनचा भाव याच्या खाली जाणार नाही, पण दुसरीकडे सोयाबीनच्या बाजारभावात जास्त तेजी पण येणार नाही, कारण मोहरीची आवक मोठ्या प्रमाणात व्हायली, कारण देशामध्ये सोयाबीनचा जो शिल्लक साठा आहे तो जरी कमी असला तरी खाद्यतेलाचा रेकॉर्ड साठा आहे आणि दुसरीकडे निवडणूक आहे, त्यामुळे सोयाबीनचा भाव सरकार नियंत्रणात ठेवत आहे. आता या सर्व घडामोडींचा एकत्र जर विचार केला तर यामुळे देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनचे बाजारभाव वाढण्यासाठी काही अनुकूल परिस्थिती जास्त नाही. हा, एकीकडे भाव घटणार नाही पण दुसरीकडे भाव काही जास्त वाढणार पण नाही. याचा अर्थ जर शंभर दोनशेची तेजी सोडली तर सोयाबीनच्या बाजारभावातील तेजी कमीत कमी निवडणुका संपेपर्यंत या ठिकाणी संपली असं म्हणायला हरकत नाही. आता विक्री कधी करायची मग तुम्हाला सांगतो, चार हजार सहाशेचा भाव पंधरा एप्रिल नंतर मिळणार आहे. इथं आपण काय करा, सोयाबीनची जवळपास पन्नास टक्के विक्री करा आणि पन्नास टक्के शिल्लक सोयाबीन तिथून शे दोनशे तेजी आली की विक्री करून टाका, ज्यामुळे होईल आपला फायदा. आता भविष्यात देशांतर्गत बाजारामध्ये काय राहणार सोयाबीनचा बाजारभाव याबद्दल अधिक माहिती प्राप्त करण्यासाठी पाहत रहा आवडते यूट्यूब चॅनल शेती मित्र. आवडला असणार हा व्हिडिओ तात्काळ लाईक करा, सामान्य कास्तकार बांधवांपर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा, सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांच्या आवडत्या यूट्यूब चॅनल शेती मित्रावर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राच्या आणि कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार.